आजऱ्यात उद्याचा मोर्चा होणार, अधिकार्‍यांशी झालेली चर्चा फिसकटली. आजरा येथे पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्याच्या विरोधात उद्या होणारा मोर्चा काढणारच असा निर्णय झाला आहे. आज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले, आजरा सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर व नगरपंचायत अधिकारी यांच्या समवेत आजरा रहिवाशी अन्याय निवारण समितीची चर्चा झाली.
आजऱ्याची नवीन नळ पाणी पुरवठा योजना अपूर्ण आहे. जुन्या योजनेतून मिळणारा पाणी पुरवठा अनियमित आहे. यामुळे आजरेकर हैराण झाले आहेत. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे नवीन योजना रेंगाळली. त्यामुळे दोन वर्षाची पाणीपट्टी माफ करावी अशी मागणी समितीने केली. मात्र यावर निर्णय झाला नाही. अधिकाऱ्यांसमवेतची चर्चा फिसकटली. त्यामुळे उद्याचा मोर्चा निघणारच असल्याचे समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे व सदस्यांनी सांगितलं आहे.
आदरणीय पी आय साहेबांनी पोलीस स्टेशनला मीटिंग बोलली होती. मीटिंग सकारात्मक झाली. ते आमच्या दोन मागण्या होत्या, त्याबद्दल आम्ही शिवसाहेबांच्याकडे मागण्या ठेवल्यानंतर शिवसाहेब बोलले की टेक्निकली मला ते लेखी देता येत नाही, त्यामुळं आम्हालाही उद्या मोर्चा का होत नाही याच्याबद्दल तो लेखी मिळत नाही, तो पब्लिकला काय सांगता येत नाही, त्यामुळं उद्याचा मोर्चा हा होणारच. आम्ही दोन वर्षाची पाणीपट्टी संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून वसूल करावी अशी अपेक्षा ठेवली होती. त्याचबरोबर शिवसाहेबांनी हेही मान्य केले की अजूनही नवीन पाण्याची स्कीम पूर्ण व्हायला कमीत कमी दीड महिने होतील असं शिवसाहेबांनी आणि त्यांच्याबरोबर असल्या कॉन्ट्रॅक्टरने मान्य केलं. आजच्या तारखेपासून दीड महिने लागतील स्कीम पूर्ण व्हायला, याचा अर्थ असा की कालचा खुलासा जो केला होता नगरपंचायतनं तो खोटा खुलासा होता, कारण अजून दीड महिने ही पाण्याची पूर्ण स्कीम होत नाही. आणि कालच्या खुलाशामध्ये सांगितलं होतं की ऐंशी टक्के काम झालंय, थोडंसं बाकी आहे, आणि जे पाणी दररोज येईल असं काल सांगितलं होतं ते पाणी जुन्या स्कीम मधून येणार होतं आणि येणार आहे, नवीन स्कीम मधून नाही, हेही त्यांनी स्पष्ट केलं. तेव्हा सर्व सन्माननीय आजरेकरांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.